नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आज परत एका नवीन व्हिडिओमध्ये. असं कोण म्हणतं की ऊसाचा रस घरी होऊ शकत नाही, तर आज मी ऊसाचा रस घरी बनवणार आहे. तर ऊसाच्या रसासाठी लागणारं साहित्य गूळ घेतलेला आहे, काळं मीठ आणि पाणी एकदम थंड घ्यायचं आणि लिंबू घेतलेला आहे. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करू. गूळ घेतलेला आहे, अर्धा लिंबू त्याच्यात पिळून घेते मी. आता लिंबू पिळून झालेला आहे, थोडंसं काळं मीठ टाकते मी. काळं मीठ टाकायचं, त्याने टेस्ट छान येते. आणि पाणी एकदम थंड वापरायचं आणि गूळ थोडासा जास्त घालायचा. आता मी मिक्सरला लावून घेणार आहे. तर तयार आहे आपला ऊसाचा रस. तुमच्या आवडीनुसार तुम्ही त्याच्यात पुदिना पण घालू शकते. इथं मी दोन ग्लास ऊसाचा रस केलेला आहे. अगदी परत एकदा त्याच्यावर थोडंसं काळं मीठ घालून घेते, छान टेस्ट येते त्याने. बघू शकता छान आपला ऊसाचा रस झालेला आहे. आता ह्याची टेस्ट माझे धनी सांगतील कसं झालेलं आहे. घ्यावं धनी, टेस्ट सांगा.
मस्त झाला मस्त.
तर आता आम्ही दोघांनी पण पिऊन बघितलेला आहे, छान टेस्ट आलेली आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.